Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
दस्ती कॉटनची दस्ती, ज्याचा जाय मस्ती देखडा रे माझ्या बैलासंग कुस्ती. नंबर एक नंबर. या ना, कोणाला झडती म्हणायची असेल या हो.
व्यवस्थेवर सरकारचा घाला, लोकशाहीच्या व्यवस्थेवर सरकारचा घाला, मतदाराच्या अधिकारांचा केला हो पाला पाचोळा. मतदानाची भीक मागून भरली नव्हती यांची कटोरी, मतदानाची भीक मागून भरली नव्हती यांची कटोरी, बोगस मतदान करून केली हो वोट चोरी. एक नमन कवडा पार्वती
तुरी वा नऊ खुंड्या भुसा, खरं का खोटं अफजल पत्रकाराले विचारा. लुकमान खान पत्रकाराले नाही दात ना दाडा, आणि अरविंद मिश्रा वरते नगर परिषदच्या ठेकेदाराचा गाडा.
हे सरकार करते गुंडाराज, अन्यायाविरुद्ध लढताना आवाज उठवताना करते हे सरकार गुंडा राज. आणि कृषी मंत्री म्हणते जंगली रमी पे आओ ना महाराज. पार्वती हर बोला.
आमची म्हैस खाली तुमचा हव्या गाभण पार्वती एक नमन.
वाटी चांदीची वाटी, लाडकी बहीण लढते हो पंधराशे रुपयासाठी. एक
पोळा रे पोळा, बैलाचा पोळा, भोळ्या भोळ्यापती आणले विकायला केळे आणि गणपतीच्या मिरवणुकामध्ये लावणीला विरोध करणारे आहे हो कच्च्या तुरीचे चेले. पोळा नगरपालिकेचा पोळा, पोळा रे पोळा, नगरपालिकेचा पोळा, नगरसेवक झाले हो गोळा. जनता जन- जनता म्हणे त्याच्यासाठी झाले हो गोळा, नगरसेवक म्हणे ठेकेदाराच्या कमिशनावर आमचा डोळा.
शिंग फडफडे शिंगात पडले खडे, नूर लालन विजय कुमार बंग तडफडे शिंदे गटात प्रवेश करण्यासाठी तडफडे.
बैलाच्या पोळा, पोळा रे पोळा, बैलाच्या पोळा, जो कास्तकाराच्या मालाला भाव देईल अशा सरकारने चपलेला पोळा. हर बोला, हर हर महादेव. बैल पोळा. भाजप सरकार करते अंबानीच्या पोरासाठी हत्ती पोळा.
अरे आज आहे पोळा, उद्या आहे खेळ. या सरकारचे मंत्री खेळते अधिवेशनात रमीचा खेळ. आभाळ गडगडे बैलाचे शिंग फडफडे, आभाळ गडगडे बैलाचे शिंग फडफडे. दिग्रसच्या नगरपालिकेमध्ये कचऱ्याचे झाले सडे, तरी अरविंद काका ठेक्यासाठी रडेच रडे. एक नंबर गौरा पार्वती हरबोला.
पोळा रे पोळा, बैलाचा पोळा, भाजपनं केलं शिवसेनेने मुंबईमध्ये गोळा.
पडे शिंगात पडले खडे, आभाळ गरजे शिंग फडफडे, शिंगात पडले खडे, नूरलालान विजय बंग शिवसेना शिंदे गटात जासाठी तडफडे. एक नवीन
पोळा, बैलाचा पोळा. चेतन पाटील न बोलले मले मारला डोळा आणि DIGRAS वाल्याला केला सारा गाव गोळा.
कास्तकाराचा पोळा, वाजू नका, वाजू नका. पोळा रे पोळा, पोळा रे पोळा, कास्तकाराचा पोळा, या भर चौकात मला कोणाच्या बैला दिसत नाही सोन्याचा तुरा. एक नंबर कवडा पार्वती हर.
नगरपालिकेजवळ झाले येडे पिशे गोळा. कोणी आले सरकटे, कोणी आले खरकटे, ज्याले नाही कोणी वली ते या त्या पक्षात भरकटे. एक नंबर गौरा हर बोला.
बैलाचा पोळा, पोळा रे पोळा, बैलाचा पोळा, या सरकारने सत्तेसाठी सर्व कचरा केला गोळा. हर बोला.
पोळा रे पोळा, बैलाचा पोळा, सरकारने केले सारे गोळा, शेवटच्या निवडणुकीत रायत्रा सोळा. जय नमन गोळा पार्वती हर हर महादेव.
दस्ती कोटांची दस्ती, ज्याचा जाय मस्ती, देखडा रे माझ्या बैलासंग कुस्ती. नंबर एक नंबर.
या ना, कोणाला झडती बघायची असेल या हो.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.